प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित असणारे तिन्ही नातू यंदाच्या निवडणुकीमध्ये उभे राहिले असून हेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीचे एक खास आणि अतिशय महत्त्वाचे असे वैशिष्ट्य आहे. बाबासाहेबांचे सर्वात मोठे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातील अकोला मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात रिंगणात उतरले असून बाबासाहेबांचे सर्वात लहान असणारे इंजिनियर नातू म्हणजे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे अमरावती लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आव्हान देत आहे, टक्कर देत आहे. प्रकाशजी आणि आनंदराज हे दोघेही महाराष्ट्रामध्ये लढत असताना महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पंजाब राज्यातील होशियारपूर या मतदारसंघात बाबासाहेबांचे दोन नंबरचे नातू असणारे डॉक्टर भीमरावजी यशवंतराव आंबेडकर हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. होशियारपूर म्हणजे संतांची भूमी. होशियारपूरला संतांची भूमी असं म्हटल्या जाते. तथागत गौतम बुद्ध यांच्या काळापासून विश्वविजेते विश्वसम्राट चक्रवर्ती प्रियदर्शी महान अशोक यांच्या काळापासून होशियारपूर नावाचा उल्लेख मिळतो. चिनी यात्रेकरू महान ह्युएनसंग यांनी सुद्धा त्यांच्या प्रवास वर्णनमध्ये होशियारपूरचा केले उल्लेख केलेला आहे. इतकेच नव्हे तर अलीकडच्या वर्षात झालेल्या पुरातत्वीय अन्वेषणांमुळे होशियारपूर जिल्ह्याची पुरातनता हडप्पा कालखंडापर्यंत दिसून आली आहे. भूपृष्ठावरील अन्वेषणाच्या आधारे काही नवीन स्थळं भारताच्या पुरातत्व नकाशावर आणण्यात आली आहेत, त्यात होशियारपूरचाही समावेश आहे. हडप्पा आणि मोहेंजोदारो येथील स्वतःच्या लोकांच्या खुणाही होशियारपूर जिल्ह्यात आढळून आल्या आहेत. अशा ह्या प्राचीन आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या होशियारपूर या मतदारसंघात भीमरावजी आंबेडकर यांची मुख्य लढत भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार सोमप्रकाश यांच्या घरातील अनिता सोमप्रकाश यांच्याशी होणार असून काँग्रेस पक्षाच्या कुमारी यामिनी गोमर ह्या सुद्धा रिंगणात आहे. ह्या होशियारपूर मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे बाबासाहेबांच्या स्वाभिमानी निळ्या झेंड्याला आणि हत्ती निशाणीला अतिशय दमदारपणे आणि ताठ मानेनं संपूर्ण देशात नेणारे बहुजन समाज पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय कांशीरामजी साहेब एकोणीसशे शहाण्णवमध्ये लोकसभा निवडणुकीला उभे होते. त्यावेळी त्यांच्यासमोर काँग्रेस पक्षाचे कमल चौधरी हे उभे होते. अर्थातच ह्या निवडणुकीत कांशीराम साहेब यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळविला होता. ह्या निवडणुकीत कांशीराम साहेबांना सुमारे दोन लाख तीस हजार एक मतं मिळाली होती आणि त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्ध्याला दोन लाख एकोणवीस हजार सदुसष्ट मतं मिळाली होती. त्यास होशियारपूरमधून भीमरावजी आंबेडकर प्रबुद्ध रिपब्लिकन पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवत असून त्यांना गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह मिळाले आहे. सातव्या अंतिम टप्प्यात म्हणजे एक जून मंगळवारी होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये भीमरावजी आंबेडकर यांनी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख उमेदवारांसमोर तगडं आव्हान उभं केलं आहे. भीमरावजी आंबेडकर यांना संपूर्ण होशियारपूर मतदारसंघात मोठं जनसमर्थन मिळत आहे. भारतात जे लोकसभा मतदारसंघ मोठे मतदारसंघ म्हणून ओळखले जातात त्यात होशियारपूर ह्या मतदारसंघाचा नंबर लागतो. सुमारे नऊ विधानसभा मतदारसंघाच्या या मतदारसंघात यंदा भीमरावजी आंबेडकर यांच्या रूपानं पंजाबी जनतेला एक सशक्त पर्याय उपलब्ध झाला आहे. चब्बेवाल विधानसभा मतदारसंघात डॉक्टर राजकुमार, दसुया विधानसभा मतदारसंघात करमवीर सिंग घुमान, श्री हरगोविंदपूर ह्या विधानसभा विधानसभेत ॲडव्होकेट अमरपाल सिंग, शाम चौरासीमध्ये डॉक्टर रावजोत सिंग, मुकेरियन मतदारसंघाचे जंगलीलाल महाजन, उर्मर मतदारसंघाचे जसवीर सिंग राजा गिल, फगवाडा मतदारसंघाचे बलविंदर सिंग धालीवाल, बोला भोलातमधील सुखपाल सिंग खैरा आणि होशियारपूरमध्ये पंडित ब्रह्मशंकर जिंपा हे आमदार आहेत. मागच्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणवीसमध्ये सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत होशियारपूरमध्ये अत्यंत अटीतटीची लढत झाली होती. ह्या मतदारसंघात दोन हजार एकोणवीसमध्ये एकसष्ट पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झालं होतं. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सोम प्रकाश यांनी दोन हजार एकोणवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चार लाख एकवीस हजार तीनशे वीस मतं मिळवून अठ्ठेचाळीस हजार पाचशे तीस मतांच्या फरकानं विजय मिळविला होता. सोमप्रकाश यांनी इंदिरा काँग्रेसचे डॉक्टर राजकुमार चब्बेवाल यांचा पराभव केला. त्यांना तीन लाख बहात्तर हजार सातशे नव्वद मतं मिळाली होती.
होशियारपूरमध्ये भीमरावजी आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी तिथली स्थानिक जनता एकवटली असून ते स्वतःहून घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, प्रचारपत्रकं वाटत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारतीय संविधान रक्षण करण्यासाठी, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही बळकट करण्यासाठी भीमरावजी आंबेडकर लोकसभेत निवडून गेले पाहिजे, असा जोरदार प्रचार होशियारपूरमधील जनता करताना दिसत आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.